नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज आपण कव्हर करत आहोत.
नमस्कार.
या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. आणि आज आपल्यासोबत एक असे व्यक्तिमत्व आहेत ज्यांच्या नावावर अनेक रेकॉर्ड्स आहेत. मग ते लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड असू दे, Asia book of record, all India book of record असे अनेक अ, वेगवेगळे प्रकारचे रेकॉर्ड्स त्यांनी आतापर्यंत बनवलेले आहेत. त्याचं कारण म्हणजे त्यांच्याकडे असलेला संग्रह. त्यांनी आतापर्यंत दुर्मिळ गोष्टींचा संग्रह केलेला आहे. अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आपल्याला त्यांच्याकडे सापडतील. आपल्यासोबत आहेत पुण्यातनं अभिजित धोत्रे सर. अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम. नमस्कार मॅडम, नमस्कार.
अ, सर, तुमच्या जीवन प्रवासाबद्दल थोडं आम्हाला सांगा.
हो, ॲक्चुअली माझं शिक्षण पुण्यामध्ये झालं आणि अ, मी ॲक्चुअली कॅम्प एरियामध्ये, पुण्यामध्ये कॅम्प एरियामध्ये राहिला होतो आणि कॅम्पमध्ये असल्यामुळे म्हणजे त्या काळामध्ये साधारण मी एक अ, स- सहावीला असेल, तर त्यावेळेस अमेरिका आणि इराण, इराक यांचं युद्ध चा- चाललेलं होतं आणि अनेक नागरिक त्या देशातून या कॅम्प भागामध्ये आलेले होते. तर माझ्या अशा लोकांशी मैत्री झाली आणि माझी आजीचं दुकान असल्यामुळे त्या ठिकाणी मला काही कॉइन्स त्या देशातले मिळत गेले. तर मला जो पहिला कॉइन मिळाला तो इराण देशातला होता आणि ही खरं माझी संग्रहातली पहिली वास्तू. आणि ही वस्तू मिळाल्यानंतर मग मी हळूहळू अ, जुन्या वस्तूंच्या शोधात मी लागलो आणि अ, आज माझ्या संग्रहामध्ये अनेक दुर्मिळ गोष्टी आहेत. माझं एक छोटंसं संग्रहालय अ, सिंहगड रोड पुण्यात या ठिकाणी अ, केलेलं आहे. तर ही जी सुरुवात होती ही माझ्या अ, साधारण आजीपासनं सुरू झाली.
सर, मग या अ, गोष्टींची आवड तुम्हाला कशी निर्माण झाली? कारण का जसं आता तुम्ही उल्लेख केला की कॉइन्स पासून सुरुवात केली, तर त्याच्यानंतर नंतर विविध प्रकारच्या वस्तूंचे तुम्ही संग्रह करत गेलात, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हो, हो. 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 अ, खरं म्हणजे ही जी अ, आवड आहे माझ्या आजोबांपासून मला लागली. त्यांचं अ, आम्ही ॲक्चुअली कर्नाटक भागातले. तर माझे आजोबा कर्नाटकवरून पुण्यामध्ये आले कामानिमित्त आणि पुण्यामध्ये येऊन त्यांनी मराठी भाषेचा अभ्यास केला. मराठी भाषा अवगत केली. अ, मोडी लिपीसुद्धा अवगत केली आणि मग शिवाजी महाराजांचा इतिहास त्यांनी अभ्यासला. तर त्यांची एक पद्धत होती की ज्यावेळेस आम्ही त्यांच्याकडे जाऊ तर एक शिवाजी महाराजांच्या गोष्टी त्या काळातल्या, आणि त्यांची भ्रमंती पण खूप झालेली होती. अगदी तंजावर, श्रीलंका या ठिकाणी अनेक किल्लेसुद्धा त्यांनी बघितलेले होते, असा अभ्यास केलेला होता. तर मला असं वाटतं की त्यांच्याकडून मला अ, हा जो काही संग्रहाचा जी काही आवड लागली ही माझ्या आजोबांपासून लागली. तर त्यांच्या गोष्टी मी ऐकत असू. अनेक ठिकाणी माझी भ्रमंती झालेली आहे. अनेक वाडे मी अ, वाडे म्हणा किंवा जुने मंदिरं किंवा जुने किल्ले, तर असे सगळे ह्या गोष्टीची मी भ्रमंती केलेली आहे आणि ही एक आवड मला त्यांच्याकडून लागली.
सर, कॉइन सोबतच तुमच्याकडे विविध प्रकारचे कॅमेराज देखील आहेत. मग ते अगदी छोट्यातला छोटा कॅमेरा ते मोठ्यातला मोठा कॅमेरा देखील तुमच्याकडे आहे, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हो, हो. हो. हो, म्हणजे एकोणीसशे शहाण्णव साली ज्यावेळेस मी अ, दहावी पासआउट झालो, तर त्याच्यानंतर मी लगेचच म्हणजे एक वर्षाचा मी अ, फोटोग्राफीचा डिप्लोमा केलेला होता. आणि त्यावेळेस मला एक विषय होता की विविध दुर्मिळ कॅमेऱ्यांची माहिती किंवा जुन्या कॅमेऱ्यांची माहिती. परंतु या सिलेबसमध्ये अ, हे जुने कॅमेरे कसे असतील, तर ह्याचे फक्त काही असे अ, म- रेखाचित्र होते त्या पुस्तकामध्ये. तर मला वाटलं की प्रत्यक्ष आपण हे कॅमेरे बघावेत की त्याकाळी हे कॅमेरे कसे बनवले गेले किंवा कुठल्या ब- बांधणीचे असतील, कुठल्या घडणीचे असतील, कुठल्या कंपनीने बनवले असतील. तर पुण्यामध्ये पहिला जुन्या बाजारामध्ये मला वीस रुपयामध्ये अवघ्या अ, बॉक्स कॅमेरा मला मिळाला आणि तो एक माझा प्रवास कॅमेराचा सुरू झाला. साधारण या बावीस वर्षामध्ये माझ्याजवळ आज स- साडेसहाशे कॅमेरे आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात विशेष म्हणजे जगातला अतिशय दुर्मिळ तो कॅमेरा शोधण्यासाठी मी जवळजवळ बारा ते तेरा वर्ष मी आयुष्यातले स्पेंड केले. तर तो बॉडी कॅमेरा. तर बॉडी कॅमेरा हा साईजनी खूप मोठा असतो आणि अ, हा एकमेव असा कॅमेरा जगातला की ह्याच्यामध्ये फोटो काढण्यापासून निगेटिव्ह डेव्हलपमेंट किंवा अ, फोटो प्रिंटिंग ही सगळी कामं या कॅमेऱ्यात होतात. आज जगामध्ये फक्त हे कॅमेरे आठ शिल्लक आहेत आणि माझ्याजवळ मला सांगायला आनंद होतो की माझ्याजवळ दोन कॅमेरे आहेत. तर हा कॅमेरा मला श्रीरामपूर भागामध्ये मिळाला. जगातला सगळ्यात छोटा कॅमेरा माझ्या संग्रहात आहे. अ, फ्लॉपी कॅमेरा म्हणजे डायरेक्ट फ्लॉपीमध्ये फोटो सेव्ह होतात, तो एक फ्लॉपी कॅमेरा आहे. पाण्यातले काही कॅमेरे आहेत पाण्यातले फोटोग्राफी करण्यासाठी. तर असे अनेक अ, विविध कॅमेरे, आज साडेसहाशे कॅमेरे प्लस त्या कॅमेऱ्याचे रिलेटेड ॲक्सेसरीज माझ्या संग्रहामध्ये व्यवस्थित ठेवण्यात आलेले आहेत.
सर, त्याचसोबत अ, विविध अ, शस्त्र देखील तुमच्याकडे आहेत. तर जसे तुमच्या पाठी आपल्याला दिसत आहेत की हा विविध शस्त्र आहेत, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हे सगळे टूल्स आणि शस्त्र. हो. हां, म्हणजे मी जसं तुम्हाला मी सांगितलं की मला इतिहासाची आवड माझ्या आजोबांपासून लागली आणि मी त्या काळामध्ये भ्रमंतीमध्ये मला जे काही वस्तू मिळतील किंवा देवाच्या मूर्त्या मिळतील, काय असेल ते, तर या वस्तू मी जमवत असो. आणि अ, शस्त्रांमध्ये मी थोडासा उशिरा मी हा एक संग्रह मी सुरू केला, कारण आधी माझी तेवढी डेअरिंग होत नव्हती. परंतु माझी एक इच्छा होती की शिवाजी महाराजांच्या काळातली एखादी तलवार, मग ती तुटलेली असेल तरी चालेल, माझ्या संग्रहामध्ये असावी. ही एक माझी खूप इच्छा होती. पूजनासाठी मला ती तलवार हवी होती. आणि जवळजवळ मी चार ते पाच वर्ष याच्यासाठी मी महाराष्ट्रभर भ्रमंती केली एका तलवारीसाठी. त्याला काही मला यश मिळालं नाही. परंतु सुरत भागामध्ये मला काही मराठा बांधणीच्या, मराठेशाही आपण त्याला म्हणतो, अशा चार तलवारी मला त्या ठिकाणी मिळाल्या आणि हा एक प्रवास माझा सुरू झाला. आज माझ्या संग्रहामध्ये साधारण पन्नास राजपूत, मराठा, मोगल, अ, पंजाबी अशा पन्नास एक तलवारी, अस्सल तलवारी माझ्या संग्रहामध्ये आहेत.
अ, अश्मयुगीन, नवअश्मयुगीन काही हत्यार माझ्या संग्रहात आहे. आणि त्याच्यानंतर अतिशय दुर्मिळ असा विटा, म्हणजे महाराजांच्या काळामध्ये इटा नावाचं एक शस्त्र होतं किंवा सांग, काही तोफगोळे माझ्या संग्रहात आहेत. तर हा एक प्रवास माझा साधारण एक सहा वर्षाचा आहे. सहा वर्षामध्ये मी साडेतीनशेच्या आसपास शिवकालीन, पेशवेकालीन आणि इंग्रजांच्या काळातले शस्त्र मी जमा केली.
इतक्या साऱ्या वस्तूंची तुम्ही अ, निगा कशी अ, ठेवता? कारण का आपल्या घरात छोटीशी जरी आपण काही वस्तू आणली तरी ती अ, त्याला मेंटेन करणं, त्याची साफसफाई ठेवणं, अ, त्याला सांभाळणं अ, खूप आपल्याला जड जातं.
हं. हो.
तर इतक्या साऱ्या वस्तू तुमच्याकडे आहेत, ते पण प्राचीन वस्तू आहेत आणि जे आता देखील अ, चालत आहेत, काम करत आहेत. तर या सगळ्या गोष्टींची निगा तुम्ही कशी ठेवता?
हो. आता शस्त्रांचा जर आपण अभ्यास केला किंवा विचार केला, तर ज्यावेळेस आमच्याकडे शस्त्र येतात, तर ह्या लोकांकडनं ज्यांच्याकडनं आम्ही विकत घेतो, त्यांच्याकडे जवळ-जवळ तीनशे ते चारशे वर्ष या वस्तू त्यांच्याकडे पडून असतात. त्याची निगा राखली जात नाही. पण ज्यावेळेस ते आमच्या संग्रहामध्ये येतात, तर ते अतिशय अ, गंजलेल्या अवस्थेमध्ये, तुटलेल्या अवस्थेमध्ये असतात. तर मे महिन्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये आम्हाला ह्याचा ह्याच्यावरती आम्हाला काम करण्याची संधी मिळते. कारण ह्याचा बेस्ट सीझन हा उन्हाळा असतो. थंडीमध्ये किंवा हिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये हे स्वच्छता चालत नाही, कारण त्याला अ, बुरशी पकडली जाते. तर उन्हाळ्यामध्ये आम्ही उन्हाळ्यामध्ये आम्ही ह्याचं गंज काढतो. त्याचे काही विशिष्ट अ, काही त्याची प्र-, प्रक्रिया असते. अ, त्याला कुठलाही पॉलिश पेपर घासायचा नाही, स्क्रॅचेस पडून द्यायचे नाही आणि त्याचं दोन वेळा गंज काढल्यानंतर काही विशिष्ट प्रकारचे तेल आम्ही त्याचं त्याच्यात ते अप्लाय करतो आणि त्याचं आयुष्य वाढवण्याचा प्रयत्न करतो. जर कॅमेराचा जर विचार केला तर त्याच्यात सगळ्यात सेन्सिटिव्ह भाग म्हणजे लेन्स. तर लेन्सला जर फंगस चढली तर कॅमेरा अख्खा डॅमेज होऊ शकतो. तर हे सुद्धा जपण्याचा आम्ही प्रयत्न करतो. कॅमेरा जर बंद असेल तर तो वर्किंगमध्ये आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. पण हे अतिशय अवघड काम आहे, ह्याला वेळ खूप द्यावा लागतो, पण हे आम्ही करत असतो.
सर, अ, जसं आपण बोलतो की इतक्या सगळ्या वस्तू आहेत, तर अ, या सगळ्यामध्ये तुमच्या परिवाराने तुम्हाला कशी साथ दिली? कारण का अ, आपण काही वस्तू आले तर इथे भरपूरच पसारा आहे, इथे खूपच वस्तू आहे असं घरातनं बोललं जातं.
हो. <chuckles>
तर तुमच्या घरात काय स्थिती आहे?
ॲक्चुअली माझे आई-वडील किंवा माझी मिसेस आणि माझी मुलं यांचा खूप मोठा सपोर्ट मला आहे. कारण मला आठवतंय की ज्यावेळेस मी मी सांगितलं आत्ता की दहावी ला असताना अ, मला चा पहिला Kodakचा कॅमेरा मिळाला आणि एक आठवड्यामध्ये मला साधारण पाच एक कॅमेरे मिळाले. आणि खूप सुंदर असे ते कॅमेरे होते. काही अ, ट्विन लेन्स रिफ्लेक्स कॅमेरे, काही पोलराइड कॅमेरे आणि मी ते गपचूप घरी आणून ते लपवून ठेवले आणि वडिलांना एका दिवशी ते कॅमेरे सापडले. परंतु वडिलांनी अ, मला न रागवता मला प्रोत्साहन दिलं, की त्यांना ते कॅमेरे इतके आवडले, की ते म्हटले की "अजून तू साठव, याचा अभ्यास कर." आणि ते एक मला एक startup तो खूप छान मिळाला. आणि अ, इव्हन लग्न झाल्यानंतर सुद्धा माझ्या बायकोनी मला, माझ्या मिसेसनी पण मला खूप सपोर्ट केला या गोष्टींसाठी. आणि आजही माझी काही प्रदर्शनं असतात किंवा त्या वस्तूंचं काही मेंटेनन्सचं काम असतं, तर त्याच्यासाठी सुद्धा ऑब्व्हियसली या फॅमिलीचा मला सपोर्ट आहे. आणि या वस्तू ठेवण्यासाठी, कारण घर घर आमचं छोटं पडायला लागलं टू बीएचके फ्लॅट. तर त्याच्या माझ्या फ्लॅटच्या समोर मी वन बीएचके फ्लॅट घेतलाय आणि खास अनेक लोकं हे वस्तू बघण्यासाठी येतात. तर तिथे एक छोटंसं मी एक म्युझियम केलेलं आहे.
तर अ, तिथं माझा अभ्यास चालतो. तिथे या वस्तूंची निगा राखली जाते. म्हणजे फक्त हा वन बी एच के फ्लॅट या वस्तूंसाठी मी घेतलेला आहे.
तर जसं आता तुम्ही उल्लेख केला की विविध ठिकाणी तुम्ही ह्याचं अ, प्रदर्शन लावताय, एक्झिबिशन लावताय, पूर्ण भारतभर तुम्ही ह्याचं प्रदर्शन लावलेलं आहे, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा. आणि अ, इतक्या साऱ्या वस्तू तुम्ही घेताय तर अ, त्याचं ते आर्थिक तुम्हाला कसं अ, त्याचा लाभ होतो किंवा ते आर्थिकरित्या तुम्ही कसं मॅनेज करताय त्याच्याबद्दल थोडं सांगा.
आता ज्यावेळेस अ, मी हे वस्तूंचा संग्रह सुरू केला, तर त्यावेळेस लोकांना एवढा ह्याच्याबद्दल काही महत्त्व नव्हतं. अनेक खेडेगावामध्ये जायचो. अगदी अ, भारतातली काही अ, भंगाराची दुकानं सुद्धा मला माहिती आहेत, की त्यामध्ये कुठलीही चांगली वस्तू येऊ शकते. तर भंगाराच्या दुकानामध्ये मला ऑब्व्हियसली खूप वस्तू मिळाल्या, जुन्या बाजारामध्ये मिळाल्या आणि अ, पूर्वी जास्त म्हणजे लग्न न झाल्यामुळे तो पैसा मी या ठिकाणी मी जास्ती म्हणजे खर्च करत होतो. म्हणून ऑब्व्हियसली तेव्हा तो अ, त्याची किंमत कमी होती. आता त्याचं महत्त्व वाढले. आता त्याची किमती खूप वाढलेल्या आहेत आणि अ, शिवकालीन शस्त्र तर मी ऑब्व्हियसली विकत घेतलेले आहेत. ज्यावेळेस मी माझं कॅमेराचं पहिलं एक्झिबिशन पुण्यामध्ये बालगंधर्वला लावलं, त्यावेळेस माझ्याकडे कॅमेरे होते नव्वद. पण त्याच्यानंतर अनेक लोकांनी मला अनेक कॅमेरे डोनेट केले. अ, पण मी आता ज्यांनी कॅमेरे डोनेट केले त्यांच्या नावाची पाटी त्या कॅमेऱ्याच्या पुढे एक सौजन्य म्हणून मी लावत असतो. तर काही वस्तू मला अ, लोकांकडनं मिळाल्या, काही वस्तू विकत घ्याव्या लागल्या. ऑब्व्हियसली याच्यामध्ये पैसा जातो. परंतु शिवकालीन वस्तू मिळणं आणि ते आपल्या जवळ असणं ही खूप मोठी एक अ, गौरवाची आणि अभिमानाची बाब आहे. त्यामुळे मला अ, पैशापेक्षा मला ती वस्तू आपल्याकडे असणं हे कधीही मला अ, त्याचा अभिमान वाटतो.
तर मी सुरुवातीला उल्लेख केला की अनेक बुक ऑफ रेकॉर्ड तुमच्या नावावर आहेत, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा आणि प्रत्येक रेकॉर्ड तुम्हाला कोणत्या गोष्टीसाठी मिळालाय ते देखील सांगा.
हो. अं, या वस्तू साठवल्यानंतर एक आयुष्यामध्ये इच्छा होती की आपल्या लिम्कामध्ये रेकॉर्ड असावं. कारण लिम्कामध्ये रेकॉर्ड करणं ही खूप अं, अवघड गोष्ट आहे. खूप चॅलेंजिंग आहे. आणि अ, हे थोडंसं मी प्रयत्न चालू केला आणि जवळ-जवळ चार वर्ष मला एक वाटत होतं की आपल्या संग्रहामध्ये जी काही वस्तू असेल ते एखादं रेकॉर्ड त्या लिम्कामध्ये व्हावं या कलेक्शनचं. तर मी त्याच्यासाठी चार वर्ष मी त्याच्यासाठी स्पेंड केली. त्याचा प्रोजेक्ट तुम्हाला पाठवायला लागतो लिम्काला. आणि अभिमानाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस मी लिम्काला मी अप्लाय केला, त्यावेळेस पस्तीस हजार अ, एंट्रीज त्या ठिकाणी आल्या होत्या ऑल इन फ्रॉम इंडिया. आणि त्याच्यातनं रेकॉर्ड झाले होते फक्त चारशे ऐंशी. आणि अ, मी पहिला प पर्सन होतो त्या ह्याच्यामध्ये की माझे ड्युअल रेकॉर्ड झालेले होते. तर माझ्याकडे अ, कॅमेऱ्याचे जे काही थर्टी फाय एम एमचे कॅसेट्स आता ते बंद झाल्या, फिल्म रोल, तर त्याचे मी विविध डिझाईन्स मी कलेक्शन केलेत. आणि माझ्या माहितीप्रमाणे अ, भारतामध्ये तर कोणीच नाहीये हे कलेक्शन करणारं. तर जवळजवळ दोनशे तीस रोल्स माझ्याकडे आहेत. मग त्याच्यामध्ये कोनिका असेल, कोडॅक असेल, फ्युजी असेल आणि अ, त्याच्यासाठी आता मी गिनीजमध्ये प्रयत्नशील आहे. त्याचा रेकॉर्ड एशिया बुकमध्ये झाले, म्हणजे अख्ख्या एशिया खंडामध्ये सुद्धा माझं त्या फिल्म रोलचं रेकॉर्ड आहे. माझं दुसरं एक रेकॉर्ड म्हणजे अ, स्टर्लिंग सिल्वर स्पून. म्हणजे काही युरोपियन देशामध्ये, आपल्या भारतामध्ये अजून ती प्रथा आली नाहीये.
परंतु अ, कॅनडा किंवा ऑस्ट्रेलिया या ठिकाणी जर एखाद्या दुसऱ्या देशातून एखादी व्यक्ती त्या देशात गेली, तर त्यांना आपल्या देशाची एक भेट, आपल्या देशाची आठवण अ, म्हणून एक स्पून दिला जातो. तो खाण्यासाठी वापरत नाही. ऑब्व्हियसली याच्यामध्ये चांदी असते आणि त्या देशाचं काही एम्ब्लम किंवा काही फ्लॅग किंवा नकाशा त्याच्यावरती कार्व्हिंग केलेलं असतं. तर खूप महत्त्व असतं. तर असे जवळ-जवळ खूप मी मेहनतीने दोनशे तीस अ, स्पून्स, आता माझ्याकडे अडीचशे आहेत, पण माझा रेकॉर्ड आहे दोनशे तीस. तर ते रेकॉर्ड माझं Limca, India book of record, unique book of record आणि एशिया बुक ऑफ रेकॉर्ड असे साधारण सहा रेकॉर्ड माझ्या नावाने आहेत.
शेवटचा प्रश्न विचारेन, आता यापुढे तुमच्या आकांक्षा काय आहेत? कारण का ऑलरेडी तुम्ही इतके बुक ऑफ रेकॉर्ड्स केलेले आहेत, इतके एक्झिबिशन देखील तुम्ही भरवत आहे, विविध वस्तूंचा तुमच्याकडे संग्रह आहे, तर यापुढे आपल्याला काय करायची अशी काय इच्छा आहे तुमची?
हं. आता माझं एकच स्वप्न आहे की पुण्यामध्ये अ, ह्याचं एक संग्रहालय व्हावं आणि त्याच्यासाठी मी आता अ, मी अ, त्याच्यासाठी प्रयत्नशील आहे. तर आता जवळ-जवळ अ, साडेसहाशे कॅमेरे, दोनशे तीस टेलिफोन माझ्या संग्रहामध्ये आहे. पुन्हा शिवकालीन शस्त्र, शिवकालीन दस्त आणि शिवकालीन स्टॅम्प पेपर. तर ह्या सगळ्या गोष्टी आजकालच्या पिढीला एका वेळेस मिळणं फार अवघड काम आहे. तर माझी एक इच्छा आहे की पुण्यामध्ये अ, म्हणजे पुण्याच्या आउटसाइडला असेल आणि अशा ठिकाणी एक संग्रहालय उभं करावं, जेणेकरून तरुण पिढीला, नवीन पिढी मुलांना या गोष्टींचं ज्ञान होईल. शिवकाळामध्ये ह्या वस्तू कशा असतील किंवा जुन्या काळामध्ये कॅमेरे कसे असतील, कारण आजकालच्या मुलांना मोबाईलमुळे फोटो क्लिक करून ते खूप ईझी वाटतं. परंतु कॅमेराचा शोध लावण्यासाठी जवळ-जवळ अनेक लोकांनी दोनशे वर्ष घालवलेली आहेत, स्पेंड केली आहेत. खूप त्याच्यामध्ये मा-, त्याच्यामागे मेहनत आहे. तर हा इतिहास मला एक त्या माध्यमाच्या द्वारे दाखवायचा आहे, म्हणून आता एक संग्रहालयासाठी मी प्रयत्नशील आहे.
अ, धन्यवाद सर, तुमचं काम खरंच खूप वेगळं आणि छान आहे आणि म्हणून तुमची मुलाखत अ, या आपल्या सिरीजमध्ये आपण घेत आहोत.
धन्यवाद.
अ, मला सांगायला तुम्हाला आज अ, आवडेल की आपली ही जी सिरीज आहे ती देखील एक अ, विश्वविक्रम होत आहे, कारण का तीनशे पासष्ट दिवस सलग आता आतापर्यंत कोणीही इंटरव्ह्यूज घेतलेले नाहीयेत, तर हा एक आपला विश्वविक्रम होत आहे.
धन्यवाद मॅडम.
तर अ, तुम्ही या विश्वविक्रमाचे स-, अ, एक साथीदार झालात, एक सहभागी झालात, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. धन्यवाद.
अ, तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज यामध्ये सिरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल धन्यवाद. Thank you.
धन्यवाद मॅडम. धन्यवाद. मनापासून धन्यवाद.